नमस्कार, मी विजय भालके, रुंबोडी गावातील प्रगतशील शेतकरी राहुलदादा मालुंजकर, प्रगतशील बागायतदार यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. त्यांनी आपले फर्टिनऍग्रो बायोटेक स्पेन या कंपनीचे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यांना त्याचा काय चांगला फायदा वाटतोय आपण त्यांना विचारू आणि बाकीच्या शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा करून घेता येईल हे त्यांना आपण थोडीशी माहिती विचारू. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि थोडीशी
मी राहुल मालुंजकर, तालुका अकोले, गाव रुंबोडी. तर आम्ही ना फर्टिन ॲग्रोचं काही प्रॉडक्ट वापरले. आम्हाला ज्यावेळेस वाटलं कॉस्टली प्रॉडक्ट आहे, पण रेटच्या हिशोबाने आम्हाला वाटलं की तिकडे जावं, जेणेकरून रिझल्ट आहे याच्याबद्दल शंका नव्हती मनामध्ये. परंतु खरंच याच्या अगोदर आम्ही काही एवढे फारसे वापरलेले नव्हते. तर आम्ही सुरुवातीला टॉपकॅल वापरलं, जेणेकरून कॅल्शियमची गरज होती, एक चांगल्या प्रकारचं कॅल्शियम द्यावं या हिशोबाने आम्ही टॉपकॅल 2 लिटर पर एकर वापरलं. त्याच्यानंतर लगेच मी साहेबांना फोन करून ब्लॅक पॉटविषयी माहिती घेतली आणि ब्लॅक पॉट देण्याचा निर्णय घेतला. एकरी 2 किलोने एक ब्लॅक पॉट दिले. तर ब्लॅक पॉट दिल्यानंतर कॅल्शियम जे देतो आपण रेग्युलर, त्याचे टॉपकॅल आणि हे याचं ज्यावेळेस एकत्र हे दिल्यानंतर 2 डोस झाल्यानंतर त्याची जी साईजमध्ये एक जबरदस्त असा फरक पडला.
हा दोन डोस ज्यावेळेस सारखे जातात,
आणि इतर आपण जे पोटॅशियम सोनाईट वगैरे देतो तर त्याने अशा प्रकारचं अजिबात नसतं. हे ही शेंड्याला फुल अजिबात राहत नाही पोटॅशियम सोनाईटने.
ही सेटिंग वगैरे दिसत नाही.
ही जी सेटिंग झाली ही जबरदस्त सेटिंग आहे, म्हणजे वरती शेंड्याला पण सेटिंग होते याने. आमची तर अपेक्षा अशीच होती, शेंड्याला नाही सेटिंग झाली तरी चालेल, पण ब्लॅक पॉटने साईज केली बस झाली, एवढीच अपेक्षा होती.
ओके.
पण अपेक्षेपेक्षा जास्त त्याने काम केलेलं आहे. ही सेटिंग म्हणजे खूप झाली.
हां हां, बरोबर.
ही सेटिंग इतकी होतच नाही, कोणत्याच प्रॉडक्टने होत नाही फास्ट.
जनरल आपल्याला असं बघायला मिळतं की ज्यावेळेस माल चालू होतो तर झाड थांबून घेतं, शेंडा थांबतो, सेटिंग वगैरे थांबून जातं आणि माल सेटिंग थांबतो.
हो.
पण आज हो
हो, ज्यावेळेस फुगवण चालू असते त्यावेळेस अजूनपर्यंत तरी आमच्याकडून अशी सेटिंग झालीच नाही की वरती सगळं ड्रॉपिंग होतं, शेंडा थांबून जातो.
हो,
पण यावेळेस बाकी शेंडाही चालू आहे आणि साईजही चालू आहे आणि सेटिंगही चालू आहे, तिन्ही पण चालू आहे.
बरोबर आहे. ओके, ते सेटिंग आहे. आणि कितवा तोडा आहे आता?
हा आता जवळपास 8वा तोडा आहे.
बरोबर, आठव्या तोड्यानंतर अशी सेटिंग बघायला मिळणं म्हणजे सध्याच्या कंडिशनमध्ये तरी खूप
हो हो. आणि खाली पण चांगल्या पद्धतीने साईज झालेली. आता इतका पाऊस होता इकडे, म्हणजे आमचं जे हा पूर्ण पावसाचा एरिया आहे, इथून आम्हाला भंडारदरा 20 किलोमीटर 22 किलोमीटरवरती एकदम तुफान पाऊस असतो.
बरोबर. 100. बरोबर.
आणि अशा कंडिशनमध्ये प्लॉट येणं म्हणजे जवळपास आम्ही अपेक्षा सोडलेल्या होत्या, तरी पण चांगल्यापैकी माल लागलाय.
तुमच्यासोबतचे किंवा ज्यांनी ब्लॅकपॉट नाही वापरलेलं किंवा रेग्युलर प्रोडक्ट वापरले त्यांचा काय फरक?
रेग्युलर प्रॉडक्ट वापरले ते प्लॉटला कुठल्याही प्लॉटला शेंडा नाही राहिलेला, प्लॉट पूर्णपणे असे झालेले आहेत.
कर्जळलेले ते.
हा, ते आपल्या आज बाजूलाच आहेत.
बरोबर.
अशा पद्धतीने त्यांचं पूर्ण हे झालेलं आहे. आणि मी तर आता परत मी एकदा टॉपकॅल द्यायचा विचार करतोय, कारण रेट अजूनही म्हणजे चांगलेच आहेत, त्याच्यामुळं मग टॉपकॅल एकदा देऊया असा विचार आहे माझ्याकडे.
बरोबर. आणि फर्टिनॅग्रोचे जे प्रोडक्ट्स आहेत याच्या मॉलिक्युलच्या टक्केवारीवर न जाता त्याची जी कार्यक्षमता जी आहे ती खूप चांगली आहे. तुम्हाला काय वाटतं?
खूप आहे, बेटर बेटर, एकदम बेटर. त्याच्यानंतर आपण तो स्प्रे घेतला होता 10-5-30चा,
हो, अमिनो कॉलम आपण वरतून स्प्रेमध्ये घेतलं होतं, त्याच्यामुळं अजून त्यांना सेटिंग आणि साईजमध्ये आणि फळाच्या शायनिंगमध्ये खूप चांगला फरक वाटलेला आहे. तर तुम्हाला एकंदरीत कसं वाटतं व ब्लॅक पॉट आणि फर्टिनॅग्रोचे
बेस्ट बेस्ट आहे, एकदम प्रॉडक्ट बेस्ट आहे. जरी कमी प्रमाणात जरी वापरले तरी पण चालतील, पण तेच वापरावं असं मला वाटतं.
ओके.
कारण जिथं 2 लिटर टॉपकॅल देतो तिथं आपण 1 लिटर जरी वापरलं तरी चालेल, पण तेच घेतल्यानंतर निश्चितपणे फायदा होईल असं मला वाटतं.
एकाच गोष्टीसाठी आपल्याला परत परत काम नाही करावं लागणार.
परत परत काम करायची गरज नाही.
बरोबर सर, धन्यवाद.
धन्यवाद.